मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी महाड तालुक्यातील कोथेरी या गावामध्ये चाळीस एकरची जागा घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही जागा आहे शेतीची आणि ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा दाखला असणे आवश्यक असते. असे दाखले आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जागा विकत घेऊ शकता. ही जागा महाड एस टी स्टँडपासून नऊ किलोमीटरच्या अंतरावरती आहे. जागेमध्ये लाईटीचे पोल आलेले आहेत आणि जागेला स्वतःचा डांबरी रोड देखील आहे. हा पूर्णपणे मातीचा प्लॉट आहे. या जागेमध्ये तुम्ही आंबा, काजू, बांबू, फणस, चिकू, काळी मिरी, नारळ अशा वनस्पतींची लागवड करू शकता. महत्त्वाचे म्हणजे या जागेला सिंगल मालक असून ही रिसेल प्रॉपर्टी आहे आणि ही पूर्ण जागा एकदम विकावयाची आहे. तुम्ही या जागेमध्ये इंटरेस्टेड असाल तर आम्हाला नक्की फोन करा. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.